ती घ्यावी लागेल.
शरद पवारांनी आपल्या पक्षात भाकरी फिरवण्याची तयारी केल्याचं दिसतंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्याचं समजतंय. आता पंधरा जुलै रोजी नवीन प्रदेशाध्यक्ष पदाच्या नावाची घोषणा होण्याची देखील शक्यता आहे. shashikant shinde नवे प्रदेशाध्यक्ष असतील असं बोललं जातंय. जयंत पाटलांनी राजीनामा दिला तरी ते भाजपमध्ये जाणार नाहीत असं rohit pawar यांनी म्हटलंय. तर राष्ट्रवादी पवार पक्षाचे राष्ट्रीय प्रवक्ते jitendra awhad यांनी जयंत पाटलांच्या राजीनाम्याचं वृत्त खोडसाळपणाचं असल्याचं म्हटलंय. त्यामुळे जयंत पाटलांच्या राजीनाम्याचा suspense हा सध्या वाढलेला आहे. यानंतर jayant patil यांची प्रदेशाध्यक्ष पदाची कारकीर्द नेमकी कशी होती पाहूयात. तर एप्रिल दोन हजार अठरा मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते प्रदेशाध्यक्ष झाले. सलग पाच वर्ष प्रदेशाध्यक्षपदी ते कायम होते. शरद पवारांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला तेव्हा त्यांना रडू कोसळलं होतं. अजित पवारांसोबत सतत त्यांचे सुप्त संघर्ष सुरू होते. अखेर जुलै दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादीत उभी फूट पडली. फुटीसाठी त्यांच्या कार्यशैलीला देखील जबाबदार धरलं गेलं. रोहित पवारांनीही जयंत पाटलांना उघड विरोध केला. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ते प्रदेशाध्यक्ष बनले.